कोकणचा स्वर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. पावसाळ्यात निसर्गाने पांघरलेला हिरवा शालू, त्याबरोबर उंचावरून फेसाळणारे स्वच्छ सुंदर धबधबे पाहून पर्यटकांची पावले वळतात ती सिंधुदुर्गात वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी. जिल्ह्यातील फेसाळणारे अनेक धबधबे पर्यटकांना साद घालतात. यामधील देवगड तालुक्यातील तळवडे येथील न्हावनकोंड धबधबा आजही पर्यटकांना खुणावतोय. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
देवगड शिरगाव मार्गावरील मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तळेबाजार मुख्य बाजारपेठेपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर तळवडे येथे हा न्हावनकोंड धबधबा आहे. तळेबाजार मुख्य रस्त्यापासून साधारणतः दोनशे मीटर अंतर असून धबधब्यापर्यंत रस्ताही वाहतुकीसाठी योग्य आहे. तळेबाजार येथील प्राचीन तलाव हे या धबधब्याचे उगमस्थान आहे. गेली कित्येक वर्षे दुर्लक्षित असलेले हे ठिकाण तत्कालीन सभापती सदानंद उर्फ नंदू देसाई यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे नावरूपास आले आहे. विद्यमान आमदार नितेश राणे यांनी तेवीस लाखाचा निधी हा परिसर विकसित करण्यासाठी दिला आहे. त्या निधीतूनच मुख्य धबधबा या ठिकाणी जाणारा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता, लोखंडी रेलिंगचे काम पूर्ण झाले आहे. या धबधब्यावर वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक येत आहेत. मात्र तेथे चेंजिंग रूम यासारख्या अनेक सुविधा उपलब्ध होणे आवश्यक आहे.
वेंगुर्ला वजराटवरून आलो. पूर्तपणे आम्ही आज एकशे दहा किलोमीटर लांब तळे बाजार द धबधब्यावर इथे पोचलेलो आहोत आणि धबधबा अतिशय सुंदर आहे. व्यवस्था ग्रामपंचायतीने व्यवस्थित केलेली आहे. जाण्या येण्यासारखे मार्ग एकदम मस्त आहे आणि या त्यासाठी या ग्रामपंचायतीचे आम्ही वेंगुर्ला वासियांच्या वतीने खरंच स्वागत करतो की त्यांनी या धबधब्यावर व्यवस्थितपणे सहकार्य व्यवस्थितपणे पर्यटकांना आनंद लुटता यावा या उद्देशाने त्यांनी चांगल्या प्रकारे इथे व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल आम्ही या ग्रामपंचायतीचे अत्यंत आभारी आहोत.
हा देवगड तालुक्यातील तळेबाजार तळवडे या ठिकाणी न्हावनकोंड धबधब्या ठिकाणी आपण उभे आहोत. आज हा धबधबा कित्येक वर्ष विकासापासून वंचित होता, पण काही काळामध्ये आपल्या पदाधिकाऱ्यांनी, सर्व पक्ष पदाधिकाऱ्यांनी इथल्या ग्रामस्थांनी लक्ष देऊन आज प्रादेशिक पर्यटन म्हणून हे काम केलेलं आहे. त्यामुळे हा नावारूपाला आला आहे. आज या धबधब्यावर पर पर डे कमसे कम दोनशे पर्यटक येऊन आपला पर्यटक आनंद लुटू शकतात. पण या धबधब्यामध्ये अन्य सुविधा होण्यासाठी आज लेडीजसाठी चेंजिंग रूम म्हणा, टॉयलेट म्हणा, विश्रांतीगृह म्हणा किंवा ह्या ठिकाणी एक न्हावणकुंड होणे गरजेचं आहे. त्यासाठी ग्रामस्थांच्या वतीने आज आमची मागणी आहे, शासनाने याच्याकडे विशेष लक्ष द्यावा आणि ते काम काम व्हावं. तसेच हा एक न्हावणकुंड धबधबा हा एवढा सेफ्टी आहे, याच्यामध्ये किंबहुना पाच वर्षापासून वयोवृद्ध माणसं जाऊन मजा लुटू शकतात. आपले जे पर्यटनासाठी जी मजा गरजा गरजू भाग आहे ते आपली गरज भागू शकतात असं आमचं म्हणणं आहे. देवगड तालुक्यामध्ये हा ना मनचे धबधबा पाठोपाठ हा धबधबा नावारूपाला येत आहे आणि हा सगळ्यांसाठी सेफ्टी आहे. आजकाल जिल्ह्यामध्ये धब अनेक धबधबे बघितले गेले, पण त्याच्यामध्ये धबधब्या ठिकाणी जाण्यासाठी ज्या पायवाटा आहेत किंवा ज्या सुविधा आहेत त्या अपुऱ्या पडतात. पण हा धबधबा एक हवे हवे टच लागून आहे, रोडच लागून आहे, त्यासाठी आज या धबधब्याला नावारूपाला येण्यासाठी सर्व आपण ग्रामस्थ प्रयत्नशील आहोत. माझी विद्यमान माझे विद्यमान कांबळे साहेब आहेत, पंचायत सदस्य, पण यापूर्वी ज्यावेळी मी सभापतीच्या काळामध्ये ह्या धबधब्यावरती माझं लक्ष मी जेव्हा केंद्रित केला गावकऱ्यांच्या वतीने, ह्याची उणीव मी आमदार साहेब, विद्यमान आमदार नितेश राणे साहेबांकडे पोहोचवले आणि नितेश साहेबांनी विशेष लक्ष देऊन प्रादेशिक पर्यटनमधून निधी उपलब्ध उपलब्ध करून दिला. हे जे रॅलिंग दिसते आहे, हे पायवाट दिसते त्या निधीतून आहे आणि आमदार साहेबांचं विशेष नोंद घेतली आहे. ते भविष्य काळामध्ये विकासात्मकदृष्ट्या चालना देण्यासाठी प्रयत्नशील आहेतच असं आम्हाला आश्वासन दिलं आहे. पण तेही करतेवेळी आपण गावकरीच त्यांच्या पाठीशी आहोत हे विकासात्मकदृष्ट्या चालना देण्यासाठी आणि तेही कटिबद्ध आहोत आणि हा विकास व्हावा अशी आमची प्राधान्याने मागणी आहे.
देवगड तालुक्याच्या पर्यटन सौंदर्यात या धबधब्यामुळे निश्चितच भर पडली आहे, यात शंकाच नाही. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह स्वप्नील लोके, सिंधुदुर्ग लाईव्ह, देवगड.